मग 8-8 दिवस स्टेशनला झोपले मी. प्लॅटफॉर्मला ते काय म्हणतात वेटिंग रूमला ठेवून पसारा झोपलेली.
हं, हं.
मुलींनी सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये त्याला राहिली की मी नाही घरात घेणार, तू नाही घेत तर मी पण नाही घेणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या झक्कास विषय या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत ज्यांनी पूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. तर मावशी, पहिलं तर तुमची थोडक्यात ओळख सांगून द्या आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी आशा रामदास अवचिते.
तुमचं बालपण कुठं गेलं?
माझं बालपण खडकीला गेलं आहे.
खडकीला. आणि तुम्ही शाळा किती शिकलात?
7वी.
तर शाळेतला तुमचा एखादा किस्सा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
माझी आई लवकर वारल्यामुळं मला तर शाळेतला काही किस्सा आठवत नाही, कारण माझी आई वारली त्यामुळं मग मला तिथून नानापेठमधून काढलं, खडकीला टाकलं.
हां. हं.
त्यामुळं मग माझ्या आई आजारी पडली, त्याच्यातच माझं गेलं.
पूर्ण हां.
त्यामुळं मला शाळेतले किस्से एवढे आठवतच नाही.
तर मावशी, तुमच्या प्रवास सांगा तुमचा कसा झाला सुरू?
प्रवास म्हणजे आता मला ह्या रीलचं वगैरे काही माहितीच नव्हतं.
हं,
मी शाळेत कामाला होते गुरुकुलला, लोणी काळभोरला.
हं,
तर मला आता मजबुरीने हे करायला लागलं. माझ्या सुनांचं माझं सारखं भांडण, सारखं भांडण. तर हे लोक सगळे रील स्टार कसे काय करतात, व्हिडिओ का टाकतात, हे मी बघायचे ते फोनवर सगळे माहिती बघायचे मी, की सासूला मारती, लेकीला मारती, आय काय, हे सगळं लफडं मी बघत होते.
हं, हं,
पण मी म्हटलं मी मार खाणारी नाही, मी हे त्रास सहन करून घेणार नाही.
हं,
मी व्हिडिओ टाकल, मी ह्याच्यावर आवाज उठवल, असं गपचूप बसून नाही राहणार, कारण मला हे सहन होत नाही ना. असं हे एक गुन्हा आहे ना, मी त्यांचं सहन करायचं अत्याचार म्हणलं हे गुन्हा आहे.
हं. बरोबर.
मी हे रील टाकल, मी लोकांपर्यंत पोचवल, हे माझं मनातनं चालतं. आणि मग मी करायला चालू केलं.
बरं, तुम्ही आत्ता काय काम करता म्हणजे?
मी आता शाळेत कामाला जात होते गुरुकुलला, तर आता सुट्टीच घेतली मी, जरा तिथं ब्रेक दिला.
हं, हं,
माझी मुलगीमध्ये आजारी पडली होती, ससूनला ॲडमिट होती 1 महिना, त्यामुळं मला शाळेतनंच काढून टाकलं त्यांनी.
हं. आणि काका तुम्ही बोलले, काका काय काम करतात?
काका पण होते कामाला, पण त्या मुलीमुळं ससूनला आम्ही दोघं राहायचो ना, तिची मुली मी सांभाळायचे आणि काका त्या मुलीपाशी राहायचा.
हं. मग आत्ता तुमचं घर कसं चालतंय काय?
आता आम्ही भाड्याचं, आता मांडवाचं काम चालू आहे, काकांचं करतात, खातोय आम्ही, भाड्याने राहतोय वारज्याला.
हां.
मुलीने हाकलून दिलं, तिला महिनाभर नीट केली, मरता मरता वाचवली. मुलीने आम्हाला हाकललं, भावजाईच ऐकते ती.
हं.
ह्या दोघी मैत्रिणी आहे ना, ह्या दोघी एकमेक, माझ्याकडे भरपूर व्हिडिओ आहे, पुरावे आहे, पण त्या दोघींचंच असतंय.
पण तुम्ही हेच क्षेत्र का निवडलं, की तुम्हाला असं वाटलं की बाबा मला इंस्टावर येऊनच सांगायचंय सगळं?
इष्टावर येऊन सांगायचं, कारण मी इष्टालाच बघत होते ना, हे मारामारी हाणाहाणी, सासूला आईला मुली मारत्यात किंवा सून आईला मारती किंवा लोक कामाला गेल्या, हे सगळं मी बघत होते व्हिडिओवर.
हां. हं,
त्यामुळं मी म्हणलं मी तर असे गप नाही बसणार.
हं.
मी कोणी मला काय बोललं की मी तर जीवाला तर काय करून नाही घेणार, मी व्हिडिओ बनवली जे आणि लोकांपर्यंत पोचवल, काय होईल ते फायनल काहीतरी होईल. पण मी आता ह्याच्यात मी व्हायरल झाले.
बरं. हां, हां.
बरं, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवायला चालू केलं तर ज्यांना तुम्ही बोलत होते म्हणजे व्हिडिओमध्ये बोलता त्यांना, तर त्यांची प्रतिक्रिया काय होती तुम्हाला?
हां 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 योग्या.
म्हणजे फोन बिन येत होते का त्यांच्याकडून?
नाही ना, त्यांचे कोण नाही, कारण त्यांनी खूप त्रास दिला मला 10 वर्ष, त्या योग्यानी, त्या एसकेनी. मी त्यांना घाबरत नाही, कारण मला त्यांच्या शिव्या खायला लागतात आणि मला बोलणारं कोणच नाही माझ्याकडून.
हां.
माझे बहीण नाही, भाव नाही, कोण नाही बोलणार. माझे मिस्टर कामाला जायचे, करल तेव्हा खाणार आम्ही. मग कारण कोण भांडणार? आणि पोलीस चौकी हे आपल्यात तर ताकद नाही ना, त्यामुळं आम्ही गप्प बसायचो.
हं.
पण मी आता आवाज उठवला आहे एसकेचा, त्यामुळं आता हे मिटणार नाही, हे आता चालू राहणार आहे.
हं.
आता एसके तर गप्पच झाला, त्यामुळे एसके आता योग्यानी पण मला 10-13 वर्ष मला त्रास दिला, इतक्या घाणघाण शिव्या, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे दोघांचे पण.
हं.
पण आता योग्यसुद्धा बंद झाला. हे रील
मग तुम्ही कधी असं नाही ठरवलं की आपण बाबा ह्यांची कंप्लेंट करू, पोलीस चौकीत जाऊ?
कंप्लेंट करून पोलीस म्हणतात की पुरावे पाहिजे, तुम्हाला मारलेलं, तुम्हाला हे नाही ना घेत, त्यांना रक्त पाहिजे किंवा मारामारी असं पाहिजे त्यांना.
पण तुम्ही आत्ता म्हणले की माझ्याकडे पुरावे आहेत. म्हणजे अंगावर जखम वगैरे केलेले.
हा जखम बिकम पाहिजे, हा बघू तो येऊन काय करून गेला ना मारून, मग आपण त्याला घरातनं धरून आणू.
हां. हं.
मग ह्याची वाट बघत बसायचं का आपण?
म्हणजे मारूस तर तेव्हा तुम्हाला हे करणार.
हा, त्यांना पुरावे पाहिजेत अख्खे.
हां.
हे याला असं काय ते म्हणतात व्हॉट्सअपला याला पाठवलेलं त्यांना नाही, ते नाही पाहिजे.
हं.
ते डायरेक्ट म्हणतात तुम्हाला जेव्हा केसाला धक्का होईल तेव्हा मग आपण बघू.
ओके.
मग ते म्हणतो ना योग्या, माझं कुणी काय करू शकत नाही. मग मी आता व्हिडिओज टाकायला लागले.
बरं, तुम्ही आत्ता इतके फेमस झालात, तर फेमस होण्याच्या आधीचं आयुष्य आणि आत्ताच्या आयुष्यामध्ये काय बदल आलाय का?
आता जरा बरं वाटतंय मला, आधार वाटतोय की काय ना काय माझ्या बाबतीत होणार आहे. आणि त्यांच्या ते लोक पण गप्प झाले की असं मी केलं त्यामुळं ते लोक गप्प झाले, नाही तर त्यांचा अत्याचार माझ्या होता.
हं.
आता मी पाऊल उचलला, इंस्टा व्हिडिओ टाकले, पब्लिक आता त्यांना म्हणतात मग आमच्यापाशी आणून द्या, त्यामुळे ते लोक घाबरलेत.
हं. हं.
आता मला बरं वाटतंय की आता मला आधार आहे, आता मला काही त्रास नाही, की आता वाटतंय चल खरं आहे, हे चांगलं गोष्ट आहे.
म्हणजे त्यांचा आता तुम्हाला काही त्रास वगैरे नाही? म्हणजे कसं वाटतं की पहिलं तुमच्यासोबत कोणच नव्हतं, पण अख्खा पूर्ण महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे?
मग तेच ना, म्हणजे असं वाटतं नाही का, आधार नव्हता ना मला कुणाचा. आता हे टाकलं तर मला पण जरा सपोर्ट आला, ताकद आली, असं वाटतं बरं केलं, चांगलं केलं, जे काय होईल चांगल्यासाठीच होतं.
हां. म्हणजे कमेंटमध्ये नुसतं एस.के कोण आहे आम्ही त्याला बघतो, अशा कमेंट असतात.
येस, हां हां,
आणि मेन म्हणजे मित्र त्यांच्या मित्रांना नाव टॅग करतात ते व्हिडिओ तुमचे, एस.के म्हणून हे ते.
एसके आता भरपूर आहे एसके, तसं काय मी काय त्याला शिव्या नाही दिल्या.
हां. म्हणजे एस.के आहे तरी कोण नेमकं? म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की एस.के आणि योग्या कोण आहे?
योग्य तर तिचा मुलीचा मिस्टर आहे, लव्ह मॅरेज केलं तर पंढरपूरचा, आणि एसके तिचा दोस्त आहे, शाळे म्हणजे ते दवाखान्यात बघायला आलता तिला.
हां. हां. हं.
तर तो एसके बघायला आला तर बघून मला म्हणतो की आई वडील असताना मला काय घेणं आहे, तुम्ही बघा, ए भिकारे भिकारे मला बोलून गेला. तर मी म्हणलं जाऊ दे, पोरगी आजारी, जाऊ दे, झालं गेलं. संध्याकाळी रात्री 12 वाजता मला फोन लावून शिवाय देतोय. मग हे आहे नाही का, हे भेंचो ते आई गेले, अरे मग टाकला त्याचा व्हिडिओ. तिथनंच स्टेशनपासून चालू केले मी त्याचे व्हिडिओ टाकले एसकेचे. गप नाही बसणार, ह्याच्यावर तर कारवाई करणार म्हणलं मी.
हं.
मग
म्हणजे तुम्हाला आता म्हणजे तुम्ही दोघा नवरा बायकोंना कोणच नाही तुमच्या फॅमिलीमध्ये?
कोण नाही, आम्ही दोघं करून खातोय, आमच्या घराची अशी परिस्थिती.
अच्छा.
तर आजकालची जी पिढी आहे, जी त्यांच्या आईवडिलांना सांभाळत नाही, तर एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मुलांनी सपोर्ट करायला पाहिजे होता आईला ना, असं तर नाही बोलत. बायकोला दाब, मला दाब, मम्मी असं आहे की तू चुकती किंवा ती चुकती, ते तसं नाहीच. तू भिकारी आणि तू चल घरात ना, भाड्याचं घर आहे त्याचं पण. मग तो पहिला मलाच बाहेर काढतो आणि तिथं तमाशा केला की त्यांचं घर खाली होईल.
हं,
आम्ही स्टेशनला किती वेळा तरी झोपलो दोघं नवरा बायको स्टेशनला, कारण 8-8 दिवस नाही घेतलं कुणी घरात आम्हाला. मग 8-8 दिवस स्टेशनला झोपले मी. प्लॅटफॉर्मला ते काय म्हणतात वेटिंग रूमला ठेवून पसारा झोपलेली.
हं, हं,
मुलींनी सुद्धा कॉन्टॅक्टमध्ये त्याला राहिली की मी नाही घरात घेणार, तू नाही घेत तर मी पण नाही घेणार, मोठा मुलगा. त्यामुळं स्टेशनलाच झोपायची वेळ आली माझी. मी झोपले मग स्टेशनला. जिथं माझे मिस्टर असतील मी झोपू शकते ना, मिस्टर आहे म्हणल्यावर.
हं, हं.
पण आज मला हे वाटतं की मी जर एकटी असते तर मी कुठं झोपले असते.
बरोबर.
आज माझा नवरा आहे म्हणून मी स्टेशनला झोपले ना. ही वेळ कुणावर नाही यावं, मुलांनी सपोर्ट करा.
पण आता आता असं झालंय की पूर्ण महाराष्ट्र तुमचं घर झालेलं आहे. तर तुम्हाला आता रडायची काही गरज राहिलेली नाही.
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. पण मुलांनी मला स्टेशनला झोपले तरी एक दिवस सुद्धा फोन नाही लावला की जेवली का मम्मी, की कुठं ये घरी म्हणून, असं विचारलं सुद्धा नाही मला. ते दुःख वाटतंय. आज माझी इथं यायची वेळ त्यांच्यामुळंच आहे, नाही तर दुसरं काही नाही.
व्हिडिओच्या आधीची आणि आत्ता तुम्ही व्हायरल झालात, तर यावर तुमच्या मुलांची वागणूक कशी आहे आत्ता तुमच्यासोबत?
आता कोण फोन नाही करत आणि म्हणजे सगळे आता व्यवस्थित आहेत, त्यांचे पण व्यवस्थित आहे.
हं,
मी पण काय त्यांना जास्ती फोन नाही करत आणि चांगलं चाललं आहे.
हं,
म्हणजे त्यांना कळलं आता हिच्या मागे एवढी पब्लिसिटी आहे, त्यामुळं व्यवस्थित आहे आता.
हं.
आता फोन बिन नाही काय करत,
म्हणजे आता तुम्ही सोबत राहताय का म्हणजे आता?
सोबत नाही राहत, वेगवेगळंच राहतात ते. पण आता फोन बिन करतो आणि बघतात, म्हणजे बोलतात, कोणी दिसले तरी हां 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 करतात.
हं. म्हणजे आता तुमची करतात खात्री घेतात तुमचे कसे आहेत, बरे आहेत का नाही? व्हायरल होण्याच्या आधी आणि आता तुम्ही एवढे व्हायरल झालात, तर आई आणि मुलांमध्ये काय बदल आलाय का?
बदल आला ना, भरपूर आला. कारण आता तर मला बरं वाटतंय आणि मुलांना पण बरं वाटतंय की त्यांना पण बोलतात ना की तुझ्या इथपर्यंत पोचली, चांगलंच वाटणार ना कोणाच्या पण मुलाला आणि कोणाच्या मला सुद्धा चांगलं वाटतं.
हां. हं, हं,
मला पण अभिमान वाटतं, माझी मुलं आता मला भांडत नाही, फोन व्यवस्थित करतात.
हं, हं,
मला हे चांगलं वाटतं की जरा काय कुठंतरी आपल्याला म्हणजे किनारा भेटल्यावर आणि मला वाटतंय बस.
हं.
मला
महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतं की तुम्ही बिग बॉसमध्ये जावं आणि तुमचे पोस्टरही व्हायरल होतात की मावशीने बिग बॉसमध्ये गेलं पाहिजे. तर तुम्ही जाताल का बिग बॉसमध्ये?
फॅन लोकांची इच्छा असली की बिग बॉसमध्ये मावशीला बघायची तर मी जाऊ शकते.
हं,
आता सगळे फॅन लोकांवरच आहे ना, लाईक फॉलो काय तर ते लोकांची इच्छा असली तर मी त्यांची इच्छा नक्की पूर्ण करेल.
हं. आणि तुम्ही समजा बिग बॉसमध्ये गेलात तर तुमचा परफॉर्मन्स कसा असेल त्याच्यामध्ये?
आता जसं समोरचे खेळतील तसंच खेळेल मी पण.
हां.
आहे मला अनुभव आहे.
नाही म्हणजे आता तुम्ही, आम्ही बघतोच की तुम्ही इंस्टावर एवढं हे करता, इतकं भांडता, म्हणजे तसं भांडत नाहीत पण बोलता.
हां हां हां. नाही, हां बोलता.
तर बिग बॉसमध्ये गेल्यावर तर तुम्ही आगच लावून टाकताल असं आम्हाला वाटतं.
समोरच्याने उत्तर दिलं की त्याला पण मी बरोबर उत्तर देणार.
हां. तुमच्या आयुष्यातले एस.के आणि योग्या आणि तसेच समाजात एस.के आणि योग्या खूप सारे आहेत. तर लोकांच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला जसं त्रास देतात तसे लोकांनाही त्रास देणारे खूप आहेत एस.के आणि योग्या. तर त्यांना तुम्ही काय संदेश देताल?
मी इतरांचं नाही सांगू शकत, पण आमचा SK आणि योग्या इतके नालायक आहे ना, त्यांनी मला एवढा त्रास दिला. 13 वर्ष कशाला म्हणतात, 13 वर्ष मी त्या योग्याच्या शिव्या खाते.
हं.
लव्ह मॅरेज केलं ना तुम्ही, मग तुझी बायको पोरं तू सांभाळ ना, पण मला का शिव्या देतोय? पण काही शिल्लक कारणावरनं म्हणून, म्हणजे आमची मजबुरी आहे ना, घर नाही, म्हणजे आमची परिस्थिती बघून त्यांनी आम्हाला असे बोलल्यात.
हं.
बाकीच्या एस.के योग्यांचं मला काय करायचं आहे ते त्या.
नाही, नाही, म्हणजे माझा प्रश्न हाच होता की आता तुम्ही जसा आवाज उठवला की तुम्हाला सहनच झालं नाही, तर जे लोक सहन करतात ते त्यांना तुम्ही काय सांगताल?
सहन करायचं म्हणजे आता असे असले तर मग आवाज उठवायलाच पाहिजे, सहन नाही करून घ्यायचं कुणाचं.
हं. हं.
आणि जर चांगले असले एस.के योग्या तर कशाला आपण बळच होऊन कशाला कुणाला जातो ना बोलायला.
हं.
पण हे योग्या एस.के इतके नालायक आहे ना, एक बाई माणसाला शिव्या देणं त्याला शोभतं का?
हं.
हे देणं नाही पाहिजे ना, त्यामुळं मी आवाज उठवला, दुसरं काही नाही. बाकीच्या एस.के योग्यांना माझं नम्र विनंती आहे, मी तुम्हाला कुणाला नाही बोलले, एस.के योग्या पंढरपूरचा आहे त्याला मी बोलले.
हां.
बाकीचं इतरांना मला काही कंप्लेंट नाही, काय नाही. सगळे एस.के योग्यांना नाही का माझं धन्यवाद आहे, आणि तुम्हाला नाही बोलले.
आणि ते एस.के योगे पण आहेत जे तुम्हाला फॉलो करतात समाजात.
फॉलो करतात, हा मला रोज फोन करतात, फॉलो करतात, मावशी म्हणतात. ते जे चांगले असतं ते चांगलंच बोलतं, आणि जे असे नालायक असतात ते नालायकवानीच उत्तर देणार ना.
हां. हां. हं.
आता तर गप झाले एस.के योग्या, आवाजच नाही.
हं. मग कमेंटमध्ये जेव्हा तुम्हाला म्हणतात नाही का मावशी, परत एस.के एस.के असं, त्यावेळेस म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
हां, मी त्यांच्या इतक्या शिव्या खाल्ल्या, त्यामुळं मला दुसऱ्यांनी कमेंट कुणी घाण केली ना तर मी वरती ढकलून देते, नाही लक्ष देत.
हं. हं. आणि जे चांगल्या कमेंट असतात?
मला नाही काय चांगलं असतात ते, चांगले लोक असतात तर चांगलं मला बरं वाटतं.
हां.
आता नाही येत काय घाण कमेंट, आता नाही येत.
म्हणजे असं हां, हां.
पहिले नवीन नवीन लई येत होते, आता सगळ्यांना माहिती पडलं ना व्हायरल आहे मावशी, त्यामुळं कुणीच नाही कंप्लीट करत.
हां. हां. म्हणजे जेव्हा तुम्ही चालू केलं ते व्हिडिओ काढायला नवीन-नवीन, समजा तुमचे एक व्हिडिओ किंवा 2 व्हिडिओ, त्यावेळेस म्हणजे काय कमेंट वगैरे?
हां, नवीन नवीन येत होते. हां हां. त्यावर येत होते ना की पोरंसुद्धा म्हणायचे कशाला टाकती, काय करायचं तुला.
हं.
पण मी म्हणलं की मी तुझ्या बायकोचा सण नाही करणार ना, योग्याचं सण नाही करणार ना, योग्याचं नाही ना एसकेचं नाही, सणच नाही का.
हं, हं.
मी गपचूप गपचूप व्हिडिओ टाकायचे, दाखवत नव्हते.
हां.
मला फोन मागायचे डिलीट करायला, मी फोन माझ्या बॅगेत टाकून द्यायचे, बंद करून ठेवायचे.
हां.
कुठं मी फोन संगट घ्यायचे. पोरं माझी टपूनच होती फोनवर की हिचा डिलीट करू इष्टा, त्यांनीच उघडून दिलंय.
हां. <laughs>
<laughs> इष्टा त्यांनीच उघडून दिलंय. आणि सुनईकूनच मी सगळं हे शिकले आणि तिच्यावरच यूज केलं पहिल्यांदाच.
शिकला. <laughs>
<laughs> असं झालं.
म्हणजे तुम्हाला तुमच्या ह्या सुनाने शिकवलं.
त्यामुळं हां, मी असं प्रेमाने करून घेतलं, असं करायचं गं, तसं करा, अहो आत्या इकडं जावा, असं करा, सगळं ध्यानात ठेवलं, तिच्यावरच वार केला.
हं.
मग
मग तुम्ही कधी इंस्टाला असे एक कॉमेडी व्हिडिओ सोडत नाहीत किंवा डान्सिंग बिन्सिंगचे तसले काय?
सोडले होते नवीन नवीन, पण मला कमेंटमध्ये आले, मावशी तुम्ही भांडणाचे टाका जरा चांगलं वाटतं आम्हाला, डायलॉग बिलॉग चांगले असतात तुमचे आणि चांगलं.
हां.
मी खरं बोलते, मला खोटं नाही आवडत आणि मी कुणाचं दुसऱ्याचं घेत नाही व्हिडिओ बनवायला.
हां. हं.
मी माझं जसं चालतंय तसं चालू देते, मला दुसऱ्याचं काय करायचं आहे, माझ्याच घरात एवढं पब्लिक आहे भांडणावाले, मला दुसऱ्याचं काय घेणं नाही.
हं. हां.
म्हणून
बरं, मावशीचा दिवस कसा जातो म्हणजे पूर्ण सकाळपासून ते रात्री?
आता तर रील बनवत होते मध्ये मध्ये, आसामला यायला होते तर खूप टेन्शनमध्ये, मी जेवत नव्हते ना काय नाही टेन्शनमध्ये.
हं.
पण आता मी रील स्टार झाले म्हणून मला खूप आनंद वाटतोय.
सेलिब्रिटी झाला तुम्ही.
हा, मला आनंद वाटतंय आणि मस्त दिवस जातो. फॅन लोक सारखं जेवली का, बसली का, लक्ष ठेव, फोन करतात मला, त्यामुळं मला भारी वाटतंय.
हां. हं.
माझी मुलं नाही बघत, पण माझं एवढे फॅन लोक बघतात ना, हेच लय वाटतं. धन्यवाद. लय मुलं आहे माझी आता, एक होती दोन होती ना, अख्खा फॅन महाराष्ट्र आहे.
हं.
बस एवढंच पाहिजे.
आणि तुम्हाला आता कुठं म्हणजे गणेश उत्सवात तुम्हाला बोलावतात आरतीला पण, त्यावेळेस तिथल्या लोकं म्हणजे काय करतात तुम्हाला बघितल्यावर काय असतं त्यांचं प्रतिक्रिया?
आरतीला जेवल्याशिवाय सोडत नाही. मावशी जेवून जावा, मावशी जेवून जावा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काय असलं फोन करा.
हां. हं.
किती लोकांनी फोन करतात, मावशी झोपच तर.
हं.
रात्री 1:30ला एकदा फोन आलाय मला, मी टायमिंग बघितला, काय किती वाजला, 1:30.
हं.
कोण हे मला म्हणले कोण आहे, मी म्हणलं फॅन आहे.
<laughs>
<laughs> 1:30ला 2ला फॅन म्हणला, जाऊ दे आता रील स्टार झाले तर करतात फोन. माणसं पण सगळेजण आजी आणि मावशीच बोलतात, कुणी असं म्हणजे चावट असं काय बोलत नाही, काय नाही, सगळे मावशी आणि आजी.
हां.
मला बरं वाटतंय, चांगलं वाटतंय मला.
हं. आणि आत्ता आपण बघितलं पण लोकं तुम्हाला आर्थिक मदत करायला बी तयार आहेत. तर तेव्हा कसं वाटतं की म्हणजे तुम्हाला जेव्हा जे जवळचे लोकं आहेत ते आपल्याला कोण मदत करत नाही, जे आपले अनोळखी लोकं आहेत ते आपल्याला मदत करायला बघतात, तर त्यावेळेस कसं वाटतं?
म्हणजे ते आता आता आंधळायला लागले ना, ते जळायला लागले.
हां.
कोण म्हणतात हिला जवळ नव्हतं करत, कोणी ऐकत नव्हतं, पण आता मला एवढे फॅन भेटले, आता मदत करतात. खरं नाही का, सच्च्याच्या मागं ते देव असतो, त्यामुळं सच्च चालायचं, आपण दुसऱ्याचं घेऊन नाही चालायचं.
बरोबर, दुनिया. हां, ते तर आहे. हं.
सच्च्याच्या मागं लय माणसं असतात, त्यामुळं मला चांगलं वाटतंय आणि बरं वाटतं की नको काय टेन्शनच नाही मी घेत आता. माझ्या बहिणी स्वतःच्या म्हणल्या की नको बाई तुझ्या सून असं आहे, तू अशी, स्वतः बहिणीसुद्धा मला हाकलून देतात घरातनं. स्वतःच्या बहिणी ना भाव एक फोन नाही आत्तापर्यंत, एक फोनसुद्धा नाही की कुठं आहे, कशी राहती, नाही करत.
हं.
फॅक्टरीत कामाला आहे माझा भाऊ, तर विचारतसुद्धा नाही फोन करून. तर मी पण कशाला विचारल, रील स्टार झाले तरी तुमचा आशीर्वाद आहे तर मी कुणाला विचारणार नाही.
हं.
मी फक्त माझा नवरा आणि मी, आणि मला एवढे पब्लिकने साथ दिली ना, मी ह्यांना कधी विसरणार नाही.
हं.
धन्यवाद बरं का, मला खूप तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल.
तर तुमचं स्वप्न काय आहे की पुढं जाऊन तुम्हाला काय करायचं म्हणजे? या म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत आता रीलच काढत राहणार आहात का दुसरं काय पण तुमच्या डोक्यात आहे प्लॅन?
नाही, जॉब पण करणार, रील पण बनवणार, थोडंसं जसं आमचं दोघांचं चालत घर खर्च एवढं तर मी चालू करणार आहे.
हं, हं.
इथूनच चालू झालं तर ह्याला सोडणार नाही.
हां. पण तुमचं एक स्वप्न असेल ना, की सगळ्या लोकांचं असतं, की बा आता मी आता reelstar झाले किंवा मी आता हे झाले. तर तुमचं स्वप्न काय आहे की पुढं जाऊन की तुम्ही काय करणार? काय घेणार? कोणती वस्तू किंवा काय?
मला तर मेन घर पाहिजे, घरासाठी तर मेन चाललं आहे.
हं,
मला घर भेटलं ना बास. आता अर्धा आयुष्य तर राहिलं आम्हाला, सुखाने राहू द्या की स्वतःच्या घरात मी मरू शकते.
हं, हं,
आणि स्वतःचं घर म्हणजे स्वतःचं असतं, कुणी हाकलणार नाही पाहिजे.
हं. तर मावशी, आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचे जे आत्ता रीलवरचे जे फेमस डायलॉग आहेत ते होऊन जाऊ द्या एकदा.
हां, रीलवरचे ना.
हां.
ए SK, तुझ्या तर आईला.
<laughs>
आणि योग्या कडू कुठे आहे तू? ए कोमे पाटोळे बाईच्या तर आता बघते तुझ्याकडं पण. आता एका एकाला सुट्टी नाही. पाटोळे बाय, ए कोमे ये ना भदाडे तिथं.
Instagramवरचं जे तुमचं कॅरेक्टर आहे, तुम्ही असे म्हणजे समजा एक कंसात भांडकुदळ आहेत तुम्ही. खरंच आयुष्यात तुम्ही तसेच आहात का? की वेगळं रूप आहे तुमचं खरं आयुष्यातलं?
भांडकुदळ कोण असं नसतंय, परिस्थिती करायला मजबूर करते मला.
हां, हां.
मी अशी भांडकुदळी नव्हतेच, मी कुणासंग कधी भांडले नाही.
हं, हं,
पण समोरच्या युक्तीने मला असं सारखं टॉर्चर करून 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 मग मी शिकले, त्यामुळं मग मी आता भांडायला लागले, असं झालं.
हं. पण आपण जेव्हा ऑफ कॅमेरा बोलत होतो, तर असं तर वाटतच नाही की मावशी भांडकुदळ आहेत म्हणून. खूप तुम्ही तुमचा स्वभाव लय भारी आहे.
नाही, मी भांडत नाही, मजबुरीने मला भांडायला लावलं आणि इथपर्यंत मग त्यांनीच पोचवलं आहे.
हां,
ते भांडले नसते तर मी इथं आलेच कसे असते ना.
हां.
तर सगळं ते हे माझं करिअर सुनालाच द्यायला पाहिजे.
<laughs>
ती म्हणते माझ्यामुळं मोठी झाली काय तू.
म्हणजे तुम्ही क्रेडिट त्यांना
मग आता ती म्हणते ना माझ्यामुळं तुम्ही मोठे झाले.
म्हणजे त्यांना तुम्ही देताय का?
मी माझ्या सुनाला दिली, तिने नसतं मला एवढी भांडली तर मी इथं आलेच नसते ना.
हां.
तिने मला भांडायला लावलं, व्हिडिओ बनवायला लावले आणि आता ती गप्प बसली.
हं, हं, हं,
आता घाबरली ती, एवढी पब्लिक माझ्या मागं आहे, एवढे माझे फॅन लोक आहे, त्यामुळे ती आता घाबरली.
हं, हं. खरंच मित्रांनो, मावशी इतक्या प्रेमळ आहेत ना, तुम्ही कधी भेटलात ना मावशीला, तुम्हाला समजून जाईल. इतकं होऊन सुद्धा पण मावशींनी त्यांचं क्रेडिट त्यांच्या सुनेला दिलं आहे. तर मावशी खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. मावशी, तुम्हाला कधी समजलं की तुम्ही व्हायरल झालात असं?
मी माझी मुलगी ॲडमिट होती ना ससूनमध्ये, तेव्हा माझी नातवंड मला सांगत होते, मम्मी तू व्हायरल झाली, आई तू व्हायरल झाली.
हां. हं.
मला व्हायरलच नाही कळत. व्हायरल म्हणजे मला वाटलं का आता नाही का कोणतरी येणार मग माझी मुलाखत घेणार.
हां. हां.
तर हे काय म्हणलं झालंच नाही तर कसे काय म्हणतात व्हायरल झाले, म्हणून मी लक्षच नाही दिलं.
हां.
मग मला परत माझ्या मुलाने बारक्या सांगितलं, मम्मी तू व्हायरल झाली गं.
हं.
तरी मी म्हणायचे नाही हे खोटं बोलतात.
हं.
आता आता मला कुठं रस्त्याला गेलं की लगेच ओ मावशी SK SK.
हं.
मी म्हणलं हे काय बोलतात. मग आता जास्तीच व्हायरल झाले, त्यामुळं आत्ता कळले मला मी व्हायरल झाले.
हं. मग तुमच्या एखाद्या असं फॅनचा एखादा किस्सा सांगा, की रस्त्यावर जे तुम्हाला फॅन भेटतात, असा एखादा.
हां, एक मी जेव्हा मी कामाला जात होते ना, एक फॅन रिक्षावाला होता.
हां. हां.
आम्ही दोघं मिस्टर मी चालले होते, आम्ही दोघंजण.
हां.
तर त्या एक रिक्षावाला म्हणला, मावशी मी तुम्हाला फॉलो बिलो करतो आणि तुम्ही त्या रिक्षात बसलाय. मी म्हणलं मला काय माहिती तू फॉलो करतोय का नाही करतोय. तेव्हा मला जास्त काही कळतच नव्हतं.
हां.
त्याच्यानंतर परत एक बसवाला आला, बस थांबवून, ओ मावशी मी SK. हा म्हणलं बाबा तू गाडी नीट चालव. मग बाबा मग SK बिस्के बघ.
<laughs>
तेव्हा पण मला काय एवढं जास्त कळलंच नाही मी व्हायरल आहे.
हां. हां.
दोन पोरं गाडी चालले होते आता दहीहंडीला, गाडी वळवून, आता चिखलात गाडी घसरती विसरती ना, गाडी वळवून मी म्हणलं जरा शांत गाडी व्यवस्थित चालव, SK हाय इथंच, मी पण इथंच आहे, मग तुम्ही गाडी व्यवस्थित चालवा बाबा, मला मी कुठं चालले ना, मी पुण्यातच आहे.
हं. हं. <laughs> हां. हं.
त्या असे किस्से रोडला पोरं भेटले की परत वळून येतात. आता त्या दिवशी पण एक बसमध्ये मी तोंडाला बांधलं होतं, कंडक्टरने मला फक्त आवाजावून ओळखलं.
हं.
मी म्हणलं तिकीट द्या, तुम्ही म्हणले रील काढता का? म्हणलं तुम्हाला कसं कळलं? अहो म्हणलं तुमची टिकली आहे ना, तुमचा आवाज आहे, आवाज, हा आवाज आहे.
तुमचा आवाज म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर पसरला.
मी म्हणलं मग तोंडाला बांधायचंच कशाला ना, ओळखतात म्हणलं, मी तोंडालाच बांधत नाही मग आता, असं तोंडाला बांधलं तरी ओळखतात मला पब्लिक.
हां. मग कधी म्हणजे याच फॅनमुळं कधी त्रास झालाय का असं काय?
नाही नाही नाही, आजी म्हणणार मग मला काय त्रास होणार, आणि माझं काहीच प्रॉब्लेम नाही त्यांना.
हां. हां.
आपल्याला एवढी सपोर्ट केला आहे ना, हे भारी वाटते मला. आता मला असं वाटत नाही माझी दोन मुलं आहे, एवढे फॅन आहे माझे, मुलंच आहे सगळे, मला छान वाटतंय, चांगलं वाटतं.
हं. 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 महाराष्ट्रातल्या आईच्या मुलांना आणि त्यांच्या बायकांना काय संदेश द्याल तुम्ही?
ही जी माझ्या वेळ आली ही कुणा दुसऱ्यांवर नाही हो, माझ्यावर कशी वेळ आली, माझी परिस्थिती बिकट असल्यामुळं वेळ आली.
हं. हं.
पण दुसऱ्यांच्या मुलांना सांगते, आईला कधी दुःखावं नाही, बायकोची चुकी असली तर जागेवर दापवावं दोघांले पण, पण आईला कधी घराच्या बाहेर काढावं नाही. हे आईचं खूप मनात दुःख असतं, ते दाखवून देत नाही.
हं.
त्यामुळं मुलांना सांगते मी धन्यवाद करून की आईला जपा, आहे तर सगळे. अजून आम्ही आमच्या आईसाठी रडतोय की मी 12 वर्षाची होती तेव्हा माझी आई वारली, तर मला जास्त आईचा मला सपोर्ट नाही, आधार नाही, त्यामुळं मला आईची जाणीव आहे, मला तर आईची जाणीव आहे, मी आईचं प्रेमच पाहिलं नाही कधी.
हं. सहवास भेटला नाही. हां. हं.
त्यामुळं तुम्ही तर आईला विसरू नका. हे माझं तुम्हाला धन्यवाद आहे, हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की आई आहे तर सगळं आहे.
धन्यवाद मावशी, तुम्ही इथं आल्याबद्दल खूप भारी वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.